शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी ॲग्रिकॉस पांडुरंग अंकुशराव तावरे स्वागत करतो तुमचं आपल्या कृषी वेद चॅनलवरती. मित्रांनो, आपण आज आपल्या तैवान पिंकच्या 1000 झाडाच्या प्लॉटमध्ये आहे. मित्रांनो, आपण याची छाटणी करून जवळपास एक दिवस हा पूर्ण झालेला आहे आणि आपण याच्यावर स्प्रे सुद्धा केलेला आहे. मित्रांनो, जे काही तैवान पिंकची लागवड दिवसेंदिवस वाढत चालली आहे, त्याचबरोबर taiwan pink किंवा कोणत्याही पेरूमधलं जे काही रोग आहे ते सुद्धा वाढत चाललेले आहे. मित्रांनो, मग त्या रोगामधले असेल आपले जसं काही निमॅटोड, मुळकूज, फांदीमर, मिलीबग. तर मित्रांनो, हे जे काही रोग आहे त्यातला सर्वात घातक रोग असणारा तो म्हणजे निमॅटोड. तर मित्रांनो, आपण आपल्या पेरूमधला निमॅटोड कशा प्रकारे कंट्रोल करायचा किंवा आपल्याला ह्या प्लॉटमधून 2026 म्हणजे 20 टनापेक्षा जास्त उत्पन्न आपल्याला ह्या प्लॉटमधून घ्यायचंय, त्याच्यासाठी आपल्याला काय उपाययोजना करायची आहे, निमॅटोड कंट्रोल करण्यासाठी कोणत्या उपाययोजना करायच्या आहे, कळी जास्त निघण्यासाठी आपल्याला साईज व्यवस्थित येण्यासाठी काय काय उपाययोजना करायच्या आहे, आपण मित्रांनो सविस्तर व्हिडिओ जे काही पूर्ण व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनलवरती कृषी वेद युट्यूब चॅनलवरती अपलोड करणार आहे. मित्रांनो, तुम्ही जर पेरू बागायतदार असाल तर तुम्ही आता लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जे पण आपल्या पेरूमध्ये लहान मोठं जे पण काम करणार आहे ते पूर्ण सविस्तर माहिती आपल्या चॅनलवरती अपलोड करणार आहे. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला व पेजला फॉलो करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, आपण छाटणी झाल्यानंतर याच्यामध्ये जे काही रोट आहे मध्ये तुम्ही बघू शकताय, काड्या आपण पूर्णपणे ना बारीक करून घेतलेला आहे, जेणेकरून ह्या ज्या काड्या आहे ह्या पूर्णपणे ऑर्गॅनिक म्हणजे ऑर्गॅनिक जो काही कार्बन आहे आपल्या जमिनीतला तो वाढन आणि आपल्या पिकाला सुद्धा त्याचा फायदा होईल. तर मित्रांनो, ह्या काड्या पूर्णपणे आपण चुरा केल्यामुळे त्या बारीक झालेल्या आहे आणि जेव्हा पावसाळा सुरू होईल, पावसाळा सुरू झाल्यानंतर आपण ही जी काही माती आहे ती पूर्णपणे बेडला लावणार आहोत. बेडला लावल्यानंतर ही एक शेणखतात ज्या टाईपनं काम करतं त्या टाईपचं काम हे आपल्या काड्या करणार आहे. मित्रांनो, छाटणी झाल्यानंतर आपण याला फवारणी केलेली आहे. तर मित्रांनो, ती फवारणी कोणती केलेली आहे, कशासाठी केलेली व त्यामध्ये कोणत्या औषधांचा वापर त्या ठिकाणी केलेला आहे. तर मित्रांनो, आपण ही काही छाटणी झाल्यानंतर हे तुम्ही बघू शकता. आता समजा हा कट आहे, हा कट आहे मित्रांनो, ह्या कटमुळं समजा आता धुई धुकं येतं तर त्या ह्या कटमधून जी काही बुरशी आहे ती बुरशी आतमध्ये जाते मित्रांनो. आणि जेव्हा आपलं फळ सेट होतं, फळ मॅच्युरिटीला येतं मित्रांनो, त्या वेळेला त्याच्यावर ज्या काही अँथ्रॅक्नोज नावाची जी काही बुरशी आहे तिचा प्रादुर्भाव आपल्या पेरूमध्ये सर्वात जास्त दिसून येतो. त्याच्यासाठी आपण ह्या फवाऱ्यामध्ये एक बुरशीनाशक, दोन कीटकनाशकाचा फवारणी केलेला आहे. त्याचबरोबर हे काही जुने जे पान आहे त्यामध्ये जे काही कीटकांचे अंडे असतात किंवा काही जे कीटक असतात ते पूर्णपणे आपल्या पिकातून नष्ट व्हावे त्याच्यासाठी आपण हे दोन कीटकनाशक आणि जे काही बुरशीचा प्रादुर्भाव कंट्रोल करण्यासाठी एक बुरशीनाशकाचा फवारा त्यामध्ये केलेला आहे. तर मित्रांनो, यामध्ये आपण जे काही cholropyriphos 20% हे 1.25 ml ना, त्याच्यासोबत डायमिथोएट म्हणजेच roger हे 1 ml प्रति लिटर आणि जे काही blue copper आहे म्हणजेच कॉपर ऑक्झिक्लोराईड हे 2 ग्राम प्रति लिटर पाण्यासाठी वापरून आपल्या 1000 तैवान पिंकच्या पेरूला फवारणी ही केलेली आहे. मित्रांनो, तुम्ही पण आपल्या पेरूला छाटणी झाल्यानंतर कोणती फवारणी केली व तुम्हाला त्याचे रिझल्ट कसे आले मला कमेंटमध्ये नक्की सांगा व चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून पेजला फॉलो करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.